झारखंडमध्ये हावडा मुंबई एक्सप्रेसचे डबे रुळावरून घसरलेले आहेत, त्यामुळे मोठा अपघात झालेला आहे. हावडा मुंबई एक्सप्रेसचे चौदा डबे रुळावरून घसरले आहेत, ज्यात आतापर्यंत दहा जण जखमी झाल्याची माहिती समोर आली आहे. सरायकेला जिल्ह्यातील खरसावा प्रखंड इथे हा अपघात झालेला आहे. अग्निशमन दल आणि रुग्णवाहिका घटनास्थळाकडे रवाना झाल्या आहेत. झारखंडमध्ये एक्सप्रेसला अपघात झालेला आहे. हावडा मुंबई एक्सप्रेसला हा अपघात झालेला आहे, ज्यात चौदा डबे रुळावरून घसरलेले आहेत. सध्या तातडीनं त्या ठिकाणी रेस्क्यू ऑपरेशनला सुरुवात झालेली आहे. मदत कार्यासाठी पथकं वेगानं पोहोचलेली आहेत. स्थानिकांकडून सुद्धा या ठिकाणी जे डबे रुळावरून घसरले होते, त्यानंतर जे त्याखाली अडकलेले किंवा त्या डब्यांमध्ये अडकलेले लोक आहेत त्यांच्या सुटकेसाठी प्रयत्न सुरू करण्यात आलेत. आतापर्यंत दहा जण जखमी झाल्याची माहिती मिळते.
कुछ सेवा और से आप कुछ मदद करिए, हमारा बहुत जोर
मात्र गेल्या काही काळात रेल्वे अपघात घडण्याच्या घटना गेल्या काही काळात सातत्यानं घडतायत.
एक्सीडेंट हो गया, तुरंत ही कोई सेवा मदद। हाय, हम यहाँ Howrah Mumbai superfast one two eight one zero से बोल रहे हैं।
झारखंडमध्ये रेल्वेचा अपघात घडलेला आहे, ज्यात चौदा डबे रुळावरून घसरलेले आहेत.
हमारी ट्रेन डिरेल हो गई है, बहुत भयंकर।
हावडा मुंबई रेल्वेला झारखंडमध्ये अपघात झालेला आहे, ज्यात दहा जण जखमी झाल्याची माहिती मिळते.
काइंडली सेवा और से आप कुछ मदद करिए, हमारा बहुत जोर।
Zee चोवीस तास.